मुंबईमध्ये अनुष्का या दहावीमध्ये असणाऱ्या एका मुलीनं वर्गामध्ये कविता देशमुख नावाच्या शिक्षिकेनं कॉपीच्या कारणावरून तिचा अपमान केल्यामुळं, पब्लिकली तिला ह्युमिलेट केल्यामुळं तिनं घरी जाऊन आत्महत्या केली. ही गंभीर घटना नवी मुंबईमध्ये घडली आणि निश्चितपणानं एकूणच शाळेमध्ये कशा पद्धतीचं वातावरण, शिक्षक कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांशी वागतात आणि वयात आलेल्या संवेदनशील मुलांनी त्याचा कशा पद्धतीनं त्यांच्यावर परिणाम होतो हा एक मुद्दा प्रकर्षानं निदर्शनास आला. आणि मग एकूणच हे सर्व पाहत असताना अगदी कालच भारताचे सरन्यायाधीश असणाऱ्या गवई साहेबांच्यावर एका माथेफिरू उच्च शिक्षित असणाऱ्या एका वकिलानं, राकेश किशोर नावाच्या व्यक्तीनं बूट फिरकावल्याची घटना आली. आणि मग एकूणच भारताच्या काही प्रस्थापित वर्गातील मानसिकता ही मागासवर्गीयांच्या बाबतीत काय आहे याचं उघड दर्शन होतं. शाळेमधल्या विद्यार्थ्यांच्यावर अशा पद्धतीचं वर्तन शिक्षकाच्याकडून झालं आणि त्याचबरोबर आपल्याला हेही दिसून येतं की भारताच्या महत्त्वाच्या असणाऱ्या, म्हणजे जो लोकशाहीचा जो महत्त्वाचा खांब आहे न्यायपालिका आहे, त्या न्यायपालिकेच्या प्रमुखावर सुद्धा अशा पद्धतीची अमानवीय कृत्य अशा पद्धतीचं केलं जातं. त्यामुळं किती अंतर्मनामध्ये सनातन असणाऱ्या समुदायाकडे डीप रोटेड जातीय मानसिकता दडलेली ही आपल्याला दिसून येतं. या दोन्ही घटना पाहिल्यानंतर असं वाटतं की आपण असं समजायचो की शहरी भागात शिकलेली लोक पुढारलेली आहेत, परंतु या सर्वसाधारण शिकलेल्या वर्गामध्ये सुद्धा अशा भेदभावाची जी मानसिकता दडलेली आहे तिचा आपण मुकाबला कसा करणार हा आपल्याला प्रश्न निर्माण होतो. एका नवी मुंबईमधल्या या ठिकाणी एक सुषमादेवी देशमुख नावाच्या विद्यालयामध्ये कुटुंबाशी बोलल्यानंतर, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आणि त्या महाविद्यालयाची माहिती घेतल्यानंतर असं लक्षात येतं की विद्यार्थ्यांच्या समोर आणि पुन्हा स्टाफ रूममध्ये या शिक्षिकेनं, की जी ती प्रमुख आहे तिथली त्यांच्या परीक्षा विभागाची, तिनं तिला बोलल्यामुळे आणि तिला तो अपमान वाटल्यानंतर तिला तो सहन झाला नाही आणि घरामध्ये येऊन तिनं गळफास लावला आणि आपलं आयुष्य संपवलं. अशा पद्धतीच्या घटना घडल्यानंतर समजा ती मागासवर्गीय मुलगी आहे, ती मागासवर्गीय मुलगी आहे तर तेवढ्या ताकदीनं आपल्याला या ठिकाणी प्रसारमाध्यम किंवा समाजामध्ये चर्चा झालेली दिसून येत नाही. त्याच पद्धतीनं त्या ज्या ज्या व्यक्तीनं या ठिकाणी असं सरन्यायाधीशाच्या विरोधामध्ये जी भूमिका घेतली त्याच्यावर मीडियासुद्धा त्याची बाजू मांडण्याची संधी देतो. म्हणजे इथलं समाज मनाबरोबर इथल्या प्रसार माध्यमाच्या सुद्धा मनामध्ये अगदी डीप रुटेड इथली जातीय मानसिकता आहे असं आपल्याला दिसून येतं.
निश्चितपणानं शालेय शिक्षण विभाग असेल किंवा एकूणच शिक्षण हे खऱ्या अर्थानं प्रगतीचं साधन आहे, परंतु त्या व्यवस्थेमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा अन्याय होत असेल, न्यायपालिकेमध्ये जर अशा पद्धतीची भूमिका कोणी घेत असेल तर निश्चितपणानं ती या राज्यासाठी आणि देशासाठी सुद्धा भारतीय संविधानाला 75 वर्ष होत असताना, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करत असताना या सर्व घटना जर होत असतील आणि त्याही शहरी भागामध्ये घडतायत, याचं दुर्दैव मला असं वाटतंय आपल्याला खऱ्या अर्थानं हे आपण दुर्दैव आहोत अशीच परिस्थिती आहे. मला असं वाटतंय की आता आपण भारतीय समाज मन म्हणून आपल्याला सुधारायची आवश्यकता आहे. आपण एका वेगळ्या विकासाच्या दिशेनं धावपळ करत आहे आणि ह्या सगळी धावपळ करत असताना, प्रगती करत असताना अशा पद्धतीच्या भेदभावाचा सामना मागासवर्गीय समुदायातील प्रतिनिधींना जावं लागतंय. मला असं वाटतं ही फार चिंतेची बाब आहे, असंच आपण समजून घ्यायला हरकत नाही.